नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सुखी जीवनासाठी काही नियम सांगणार आहे किंवा एक मूलमंत्र म्हटलं तरी चालेल. तर सुख म्हणजे नेमकं काय असतं? तर प्रत्येक व्यक्तीची सुखाची व्याख्या वेगळी असते. प्रत्येकाचं आयुष्य हे खूप वेगळं असतं आणि आपण जर आपल्या आयुष्यामध्ये सुखी राहायचं असेल तर नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार केला पाहिजे. आपण सकाळी उठल्याबरोबर ईश्वराची कृतज्ञता व्यक्त करून एकदा माफी मागून आपल्या पूर्ण दिवसाची सकाळी लवकर सुरुवात केली तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुख हे राहणार आहे. आयुष्यामध्ये नेहमी सुखी राहण्यासाठी आपण नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करून जे काही आपण काम करत आहोत त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून या सर्व जर गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींचा बदल झालेला तुम्हाला जाणवणार आहे. नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींच्या विचारामुळे आपल्या आयुष्यामध्ये नेहमी हे सुख येत असतं. कित्येक लोकांकडे खूप सारा पैसा, धनसंपत्ती असून देखील ते दुःखी असतात. त्याचं कारण म्हणजे ते पॉझिटिव्ह गोष्टींपासून दूर असतात, पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करत नाहीत, यामुळे त्यांना दुःखही होत असतं. सुख म्हणजे फक्त पैसा असणे, त्याचबरोबर तुमच्याकडे खूप मोठमोठ्या गाड्या असणे, घरं असणे म्हणजे तुम्ही सुखी आहात, ही जी व्याख्या आहे ती मला असं वाटते की पूर्णपणे साफ चुकीची आहे. सुख म्हणजे काय? तुमचं घर छोटं असो या मोठं, परंतु त्या घरामध्ये किती शांतता आहे, त्या घरामध्ये किती प्रसन्नता आहे, या गोष्टीवरून जाणवत असतं की सर्व पाहिल्यानंतर आपल्या लगेचच लक्षात येत असतं की हे घर किंवा या घरातील लोक किंवा हे जे कुटुंब आहे ते किती सुखी आहे. तर मला असं वाटतं की मला काय सांगायचं आहे ते तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. तर सुखी जीवनासाठी आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. दुसऱ्यांविषयी कधीही वाईट गोष्टींचा विचार करू नका. दुसऱ्यांविषयी नेहमी आपण पॉझिटिव्ह असायला हवं. एखाद्याविषयी निगेटिव्ह बोलल्याने आपल्याला तात्पुरता एक मला असं वाटतं आनंद मिळू शकतो, परंतु यामध्ये आपल्या कर्माची जी काही फळं आहेत ती आपल्याला पुढं चालून भोगावे लागतात. त्याचबरोबर कधी कोणाला कमी लेखू नका. जे काही आहे, जे देवाने आपल्याला दिलेलं आहे त्यामध्ये आनंदी राहा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल झालेले तुम्हाला जाणवणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.